करा. लोकाभिमुख कामे करणारी माणसे निवडा, काँग्रेसला बळ द्या. आमदार सतेज पाटील. कसबा वाळवा येथे काँग्रेसची प्रचारसभा उत्साहात. ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. या निवडणुकांमधूनच विकासाची नवी दिशा ठरते. त्यामुळे केवळ आश्वासने देणाऱ्यांऐवजी प्रत्यक्ष लोकांसाठी काम करणारी लोकाभिमुख आणि प्रामाणिक माणसे निवडून द्यावीत, तसेच काँग्रेस पक्षाचे हात बळकट करून विकासाला गती द्यावी, असं आवाहन आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केलं.
कसबा वाळवे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित भव्य जाहीर सभेत ते बोलत होते. सभेला परिसरातील ग्रामस्थ, महिला, युवक व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. घोषणाबाजी व टाळ्यांच्या कडकडाटात सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सभेत कसबा वाळवे मतदारसंघातील जिल्हा परिषद उमेदवार सुनील चौगले व पंचायत समिती उमेदवार वंदना बबन जाधव आणि साधना तराळ यांच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. आमदार पाटील पुढे म्हणाले की, दिवंगत PN Patil यांनी या भागाच्या विकासासाठी आयुष्यभर काम केलं. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याची जबाबदारी सर्व कार्यकर्त्यांवर आहे. काँग्रेस पुन्हा मजबूत करण्यासाठी एकजुटीने काम करण्याची गरज असून प्रत्येक गावात जाऊन मतदारांशी संवाद साधावा. आगामी निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी मतदारसंघातील पाणीपुरवठा, रस्ते, शेती, शिक्षण व आरोग्य या मूलभूत प्रश्नांवर काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. स्थानिक पातळीवरील विकास कामांना प्राधान्य देत सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन उमेदवारांनी दिले. या सभेला AY Patil, Hindurao Chougale, Dattatray Patil, Ambika Patil, sarpanch Baban Jadhav, Prabhakar Patil, Yuvraj Warke, Sanjay Sutar, Sunil Warke, Sadashiv Bhandigare, Vaibhav Tahsildar, Umesh Powar, Nana Bhatol, Raju Yadav, Prakash Powar, Appaso Abdar, Suraj Devardekar, Umar Patil यांच्यासह विविध पदाधिकारी, स्थानिक नेते व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. एकूणच कसबा वाळवे येथे ही सभा उत्साहपूर्ण व जोशपूर्ण वातावरणात पार पडली असून मतदारांमध्ये काँग्रेसबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचे चित्र दिसून आलं. MAHANKARYA NEWSसाठी नारायण सुतार, कसबा वाळवे.